मित्र हो, आपला चेहरा म्हणजे आपल्या संपूर्ण शरीराचा, संपूर्ण व्यक्तिमत्वाचा आरसाच असतो. चेहरा गोरा असण्यापेक्षा तो सुंदर, आकर्षक, तजेलदार, टवटवीत असणं अत्यंत महत्वाचं असतं. आपला चेहरा गोरा असावा का काळा सावळा असावा हे आपल्या हातात नाही, मात्र त्याला सुंदर, आकर्षक, टवटवीत, तजेलदार करणं हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैसर्गिकरित्या एक नया पैसा खर्च न करता घरच्या घरी आपला चेहरा सुंदर, आकर्षक, तजेलदार, टवटवीत, नितळ करण्याच्यासाठी, त्याच्यावरती एक नॅचरल ग्लो येण्याच्यासाठीचे अत्यंत सोपे प्रभावी व्यायाम सांगणार आहे. सोबतच काही घरगुती उपाय देखील सांगणार आहे जे तुम्हाला सहजपणे करता येणार आहेत कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल आणि तुम्हाला आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून तुम्हाला आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, चेहरा हा शरीराचा असा भाग आहे जो सगळ्यात पहिल्यांदा बघितला जातो, ज्याच्याकडे सगळ्यात पहिल्यांदा लक्ष जातं. आणि हल्ली आपण बघतोय चेहऱ्याच्या संबंधित वेगवेगळ्या समस्या वरचेवर वाढत चाललेल्या आहेत. मग त्यामध्ये मुरुम पुटकळे असेल, काळे डाग पडणं असेल, काळवडणं असेल, वांग येणं असेल, सुरकुत्या पडणं, निस्तेजपणा, डलनेस असेल किंवा चेहऱ्यावरती चरबी जमा झाल्यामुळे चेहरा ओबडधोबड होणं, आकर्षक न होणं, सतत त्या ठिकाणी चेहरा पडलेला दिसणं आणि एकूणच जेव्हा अशा प्रकारच्या चेहऱ्याच्या संबंधित आपल्याला तक्रारी समस्या निर्माण होतात तेव्हा आपला आत्मविश्वास कुठल्या कुठे निघून जातो. आपल्याला बाहेर जाणं, इतरांशी बोलणं, बसणं, उठणं ह्या सगळ्या गोष्टी अवघड जायला लागतात. एक न्यूनगंड मनामध्ये निर्माण होतो. मात्र ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा न्यूनगंड, हा कमीपणा तुमच्यातला पूर्णपणे निघून जाऊन तुमच्यामध्ये, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये एक झळाळी येणार आहे, एक चमक येणार आहे, आत्मविश्वास येणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत चेहरा सुंदर करण्याच्यासाठी, आकर्षक करण्यासाठीचे सोपे व्यायाम प्रकार कुठले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार तुम्हाला काय करायचा आहे, तर तुम्ही जेव्हा कधी तुम्हाला हा व्यायाम करायचा, दिवसातून सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळेला करू शकता. तुम्ही जेवलात का नाही जेवलात का ह्याचा अजिबात त्याच्याशी संबंध नाही, कारण कसल्याही प्रकारचा अवजड हा व्यायाम नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, चेहरा देखील तुमचा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारे काय करायचंय, टॅपिंग करायची आहे.
हे खूप महत्वाचं आहे. हे जे व्यायाम प्रकार आहेत याच्या माध्यमातून तुमच्या चेहऱ्याचा रक्तपुरवठा चांगला होणार आहे. बघा, चेहऱ्याचा रक्तपुरवठा कशासाठी चांगला झाला पाहिजे, त्याच्यामधून आपल्याला काय साध्य करायचंय, तर जेव्हा रक्तपुरवठा चांगला चेहऱ्यामध्ये होतो, चेहऱ्याच्या स्नायूमध्ये, तर त्या ठिकाणी त्वचेमध्ये, त्वचेच्या खाली, तर तिथं ऑक्सिजन चांगला पुरवला जातो, त्याचं पोषण चांगलं होतं आणि सगळ्यात महत्वाचं चेहऱ्याच्या तिथं जमा झालेले जे टाकाऊ विषारी पदार्थ आहेत हा रक्तपुरवठा वाढवल्यामुळे खूप चांगल्या प्रकारे काढून टाकण्यासाठी मदत होते आणि त्याचा परिणाम म्हणून ऑटोमॅटिकली आपला चेहरा काय व्हायला लागतो, तजेलदार दिसायला लागतो. हे एकदम छोट्या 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 गोष्टी आहेत, पण आपल्याला ह्याची किंमत कळत नाही. आपल्याला फक्त नेहमी दरवेळी महागडे फेस पॅक, महागडा फेस वॉश किंवा स्क्रब किंवा क्रीम हेच लावण्याची सवय असते, पण हे जे आहे साधं सोपं फुकट आहे, त्याची किंमत वाटत नाही. पण हे तुम्ही करून बघा, एक आठवड्यामध्ये तुमचा चेहरा आकर्षक झाल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारे तुम्हाला हे काय करायचं आहे, टॅपिंग करून घ्या, बोटाने करा किंवा अशा प्रकारे तुम्ही याने पण करू शकता. हे अशा प्रकारे हे टॅपिंग करायचे. बघा खूप छान वाटायले, फ्रेश वाटायले मला. दिवसभर सुस्तावलेला जो चेहरा आहे, सतत चिंतेमध्ये, काळजीमध्ये विचार करून थकलेला चेहरा, हसणं विसरून गेलो आपण, सतत तोंडावर 12 वाजलेले, हे सगळं निघून जाणार आहे आणि एक उत्साह तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे. हे बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर पुढे काय करायचं आपल्याला, आपले डोळे गच्च मिटायचे आणि गच्च सोडायचे आहेत. बघा, डोळे देखील आकर्षक असणं अत्यंत महत्वाचं असतं. डोळ्यामध्ये एक चांगली तेज असणं अत्यंत गरजेचं असतं. बघा, एक चमक असणं गरजेचं असतं, जेणेकरून आपलं व्यक्तिमत्व खूप चांगल्या प्रकारे उठून दिसतं. गच्च मिटायचे, गच्च सोडायचे, गच्च मिटायचे, गच्च सोडायचे, फास्ट सोडायचे, हे अशा प्रकारे. व्हेरी गुड, छान. 5 वेळा 10 वेळा करा, जेवढं शक्य असेल, जेवढा वेळ तुम्हाला असेल तेवढा करा. 5 ते 10 मिनिट फक्त हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे, नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. हे अशा प्रकारे, हे बघा, हे झालं दुसरी स्टेप. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, दोन्ही गालामध्ये हवा भरायची आणि उलटी आणि सरळ अशी गोल गोल फिरवायची. बघा, आपण चूळ कशी भरतो पाणी घेऊन तशा पद्धतीने. आता इकडून बसल्या बसल्या कुठेही करू शकता हा व्यायाम. त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपले जे गाल आहेत ते पूर्णपणे आपल्याला आत घ्यायचे. बघा, जेवढ्या शक्य होईल तेवढ्या वेळ धरून ठेवायचे.
सुरकुत्या निघून जातील. एक टोन जी आहे चेहऱ्यामधली ती चांगली वाढेल. गाल ओघळलेले असतील ते ते पूर्णपणे निघून जातील. चेहऱ्यावरती चरबी जमा झाली असेल तर ती निघून जाईल आणि चेहरा एकदम आकर्षक नंबर 1 दिसायला लागेल. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, आपण लहान असताना जशी गाडी चालवत होतो ओठाने तशा पद्धतीने गाडी चालवायची. तुम्ही म्हणला डॉक्टर आता आम्ही काय लहान आहेत का, पण लक्षात ठेवा यानं तुम्हाला वेगळाच आनंद मिळणार आहे, तुमचं बालपण तुम्हाला आठवणार आहे. आणि कुणी कुणी अशा पद्धतीने लहान असताना गाडी चालवली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. कशी गाडी चालवायची ओठाने तुम्हाला माहित आहे बघा. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला अवघड जाईल, जसं की तुम्ही ऍक्सेलरेटर वाढवाल तसं तुमची गाडी काय होईल, फास्ट पळायला लागेल. बघा, लांब श्वास घ्यायचा आणि तोंडातून सोडत असताना ओठ काय करायचे तुम्हाला अशा पद्धतीनं आवाजाच्या माध्यमातून हवा बाहेर काढून सोडायचे. जे व्हायब्रेशन कंपन इथं आजूबाजूला होणार आहे त्यांना एकदम तुम्हाला नंबर 1 वाटणार आहे. आजूबाजूला जर कोणी असेल तर त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण आपण आपल्या स्वतःसाठी करायला लागलो. त्याला थोडा हसू येईल, तुम्ही मनातल्या मनात हसा. हे अशा पद्धतीनं आपल्याला ही गाडी चालवायची आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही गाडी चालवत चालवत असं असं करू सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला हनुमानासारखं तोंड करायचंय, म्हणजे इथं वरच्या भागामध्ये खालच्या भागामध्ये हवा गच्च भरायची आणि तुम्हाला तशाच पोझिशनमध्ये 5 सेकंद, 10 सेकंद, 20 सेकंद जेवढं थांबता येईल तेवढ्या वेळ तुम्हाला थांबायचंय. बघा, हसू आलं असेल तुम्हाला, पण हे खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करणार आहे. तुमचे ओठ काळे पडले असतील, फाटत असतील सारखे सारखे, किंवा चिरा पडत असेल ओठाच्या आजूबाजूला, किंवा वरती लव येत असेल, किंवा अजून काही तिथं काही काळवंडलेलं असेल तर ते खूप चांगलं तुम्हाला कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या व्यायामामुळे तुमच्या बोलण्याची स्पष्टता देखील वाढणार आहे. तुमच्या ओठाची हा किंवा तुमच्या जिभेचा किंवा तुमच्या गालांचा देखील चांगला व्यायाम झाल्यामुळे बोलण्यामध्ये एक स्पष्टता आणि एक वेगळाच आत्मविश्वास देखील तुम्हाला येणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं, गालामध्ये पूर्ण हवा भरायची आणि असं अशा पद्धतीने बारीक हाणून तुम्हाला ती हवा बाहेर काढायची. बघा, बघा, एवढा साधा सोपा व्यायाम केलाय, माझा पूर्ण चेहरा गरम झालाय, रक्ताभिसरण सुधारलंय आणि एक वेगळी चकाकी माझ्या चेहऱ्यावर हळूहळू येणार आहे. तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ करत करत बघत बघत तुम्ही दररोज आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला लहानपणी जसं आपण वाकडं दाखवत होतो, तोंड वाकडं करून, तशाच पद्धतीचा व्यायाम करायचा. हा व्यायाम तुम्ही तोंडाचा पॅरालिसिस झाल्यानंतर किंवा एकूण शरीराचा पॅरालिसिस झाल्यानंतर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करू शकता, जेणेकरून तुमचं वाकडं झालेलं तोंड किंवा गेलेली वाचा पुन्हा पहिल्यासारखी येण्यासाठी याच्यामुळं मदत होणार आहे. काय करायचं, तोंड वाकडं करायचं म्हणजे असं जेवढं शक्य होईल तेवढं उजवीकडे डावीकडे उजवीकडे डावीकडे करायचं. मला कुणाला बघून कधी तोंड वाकडं करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. कुणाकडे बघून कधीच तोंड वाकडं करू नका. जे काय वाकडं करायचे ते बंद रूम मध्ये किंवा अशा पद्धतीने व्यायाम करत असताना त्याची हौस तुम्ही पूर्ण करून घ्या. हे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर काय करायचं, जेवढं तोंड उघडता येईल फाकवता येईल तेवढं तुम्हाला फाकवायचंय. बघा असं अशा पद्धतीनं. जे लोक तंबाखू गुटखा सुपारी खातात त्यांचं तोंड अजिबात उघडत नाही, तेवढंच उघडतं फक्त, जेवता सुद्धा येत नाही, बोलता येत नाही, त्यांना जांभळी सुद्धा देता येत नाही. तंबाखू खाणाऱ्या गुटखा खाणाऱ्या लोकांना अशी जांभळी देतात ते. बघा, जांभळी कशी दिली पाहिजे, वाघासारखी दिली पाहिजे अशी. हे महत्वाचं आहे. आणि याच्यामुळे काय होईल, तुमच्या तोंडाची फ्लेक्सिबिलिटी वाढेल, तिथं जे कडकपणा आलेला आहे तो निघून जाईल, त्याच्यातली लवचिकता चांगली वाढेल आणि एकूणच तुमचा चेहरा आकर्षक दिसायला अत्यंत चांगली मदत होईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त रोज तुम्ही तोंड फाकवण्याचा प्रयत्न करा. बघा, हा आ आ आ आ नाकाने घ्या, तोंडाने सोडा. बघा, हे अशा पद्धतीनं. त्यानंतर काय करायचं, तोंडाचा चंबू करायचा आहे आणि तोंडातून हवा बाहेर काढण्याचा प्रयत्न करायचा. बघा, हसायचंय आपल्याला अशा पद्धतीनं गाल फुगवून. बघा, पोटाच्या तिथं किंवा आजूबाजूला व्हायब्रेशन होतील, गाल गच्च भरले जातील, तिथलं रक्ताभिसरण चांगलं सुधारेल, रक्तवाहिन्या चांगल्या टवटवीत होतील. बघा, तुम्हाला सुद्धा हसू येत असेल अशा पद्धतीनं. हे झालं. त्याच्यानंतर काय करायचं? हसण्याचा व्यायाम करायचा. आपण हसणंच विसरलोय, सतत तोंडावरती 12 वाजलेले असतात, सतत दुःखी, सतत चेहरा पडलेला असतो. पण का विनाकारण हसा, फक्त ते हसत असताना एकट्यामध्ये हसा, नाहीतर चार चौघामध्ये हसलात तर लोक तुम्हाला येड म्हणते. बघा, <laughs> हसा, हसण्याला कारण लागत नाही. फुल हसायचं, एन्जॉय करायचं. आयुष्यामध्ये सगळ्यांच्याच अडचणी आहेत, चिंता, काळजी, टेन्शन, भीती आहे आणि त्याच्यासोबत हसणं म्हणजे आयुष्य आहे. जर चिंता काळजी असताना जर तुम्ही रडत बसला तर ते आयुष्य अजिबात नाही. म्हणून हसा, <laughs> हसायचं, हसायचं, दुःखी व्हायचं नाही. अहो जा, किती टेन्शन असू द्या, फक्त थोडीशी स्माइल द्या, बघा टेन्शन कुठले कुठं पळून जाते. पैसे लागतात का हसायला? बरं तुमचे काय हसल्यामुळे तुमची समस्या वाढणार आहे का? नाही, उलट तुमचं मन प्रसन्न होणार आहे, तुमची नकारात्मकता निघून जाऊन सकारात्मक तुमचं मन होणार आहे. तुम्हाला त्या समस्येवरती चांगलं सोल्युशन काढण्यासाठी तुमची बुद्धी चालणार आहे. कधी जर तुम्ही दुःखात अडचणीत सुद्धा हसलात तर, तुमचं मन प्रसन्न ठेवलं तर. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं उगाच म्हटलेलं नाहीये. म्हणून तुम्ही मन प्रसन्न ठेवण्यासाठी अशा प्रकारे हसण्याचा व्यायाम करा, जेणेकरून तुमचा चेहरा देखील आकर्षक. तुम्ही बघा, एखादा व्यक्ती हसत असत तुमच्याकडे बघत असेल, तुम्हाला फ्रेश वाटतं, आणि एखादा असा बघत असला तर वाटतंय का फ्रेश? नाही. म्हणून चेहरा आपल्या स्वतःसाठी चांगला प्रसन्न ठेवा, एकदम नंबर एक काम होऊन जाईल. काही जणांचा चेहरा सतत काहीतरी असाच असतो. हो, दुखणं सगळ्यांनाच आहे, सगळ्यांनाच वेदना आहेत, सगळ्यांना यातना आहेत, सगळ्यांना आजार आहेत, काही ना काही समस्या आहेत. याचा अर्थ तोंड पाडून बसणे आहे का? अजिबात नाही. बघा, जे लोक खूप दिवसापासून आजारी आहेत त्यांचा चेहरा एकदम डल होतो, त्याच्यावर काळवंडलेलं असतं, वांग येतं किंवा अजून काही मुरुम पुटकुळ्या येतात, सुरकुत्या जास्त पडतात. पण असं अजिबात करू नका. तुम्हाला जर तुमचा चेहरा आयुष्यभरासाठी तरुण ठेवायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या फॉलो कराच. सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारे हात तुमचे काय करायचे, गरम करायचे, एकमेकावरती घासून एक मिनिटासाठी अशा प्रकारे, अर्ध्या मिनिटासाठी, आणि हळू ठेवा. बघा कसं गरम वाटतंय. ही जी ऊब आहे ही खूप महत्वाची आहे आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी. हा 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 बघा तुम्ही करून बघा हो. हे बघा अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीने.
हे अशा पद्धतीने. आता पाहूया याच्यासाठी घरगुती उपाय कुठले आहेत. तर सगळ्यात पहिला आणि महत्वाचा उपाय म्हणजे दिवसभरातून किमान 3 वेळा तरी तुमचा जो कॉटनचा रुमाल असतो तो काय करायचा, तुम्हाला थोडासा पाण्यामध्ये ओला करायचा आहे आणि ओला केल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण जो चेहरा आहे तो अशा पद्धतीनं काय करायचा आहे, हलक्या हातानं पुसून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हलक्या हाताने, काही करायचं नाही, रुमाल स्वच्छ असला पाहिजे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे. आणि हे अशा पद्धतीने काय होतं की दिवसभर आपण इकडे तिकडे फिरतो, धुळीमध्ये जातो किंवा त्याच्यामुळे मग ते तिथं तेल आलेलं असतं चेहऱ्यावरती आणि ती धूळ तिथं बुजते आणि चेहऱ्याची जी छिद्र आहेत ते छिद्र पूर्णपणे बुजून जातात आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला मुरुम पुटकुळ्या येतात. ह्याच्यामुळे काय होईल, छिद्र जे आहेत ती ओपन होते खूप चांगल्या प्रकारे आणि तिथली घाण जी आहे, मल जे आहे, मळ जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि एकूण तुम्हाला फ्रेश वाटायला लागेल. कुठलं काय स्क्रब करायची गरज नाही, काही नाही, काही नाही, फेसवॉश लावायची गरज नाही, काही नाही. बघा या अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, रुमाल फिरवायचा. हा पहिला सोपा घरगुती उपाय आहे. ओला करा आणि हलक्या हाताने पुसून घ्या, लय खरबड करू नका, लय जोरात हे करू नका. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा सोपा उपाय आहे ते म्हणजे दिवसभर मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्या. जर पाणी नाही पिलं तर तुमचा चेहरा सुकल्याशिवाय राहणार नाही, तुमचा चेहरा पडल्याशिवाय, निस्तेज झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे दिवसभर मुबलक पाणी आपल्या शरीराला मिळतंय का नाही हे बघण्याची सोपी ट्रिक म्हणजे लघवीचा रंग जरा जरी पिवळा वाटला तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवा. या ट्रिकला फक्त फॉलो करा, नक्कीच तुमच्या शरीरामध्ये पाण्याची मात्रा व्यवस्थित राहील, सिंचन व्यवस्थित होईल आणि चेहऱ्याच्या ज्या स्नायू आहेत, जे त्वचा आहे तिला खूप चांगलं हायड्रेशन होईल आणि तुम्हाला नक्की त्याचा चांगला फायदा होईल. तिसरा महत्वाचा सोपा उपाय आहे, दिवसभरामध्ये खास करून सकाळी आणि दुपारच्या वेळेला तुम्ही आवर्जून जेव्हा मिळेल तेव्हा बर्फाचा छोटा जो गोळा असतो, क्यूब असतो, तो हळूहळू अशा पद्धतीनं तुम्ही काय करा, फिरवा तुमच्या चेहऱ्यावरून. ह्यानं काय होईल, खूप चांगली टोनिंग होईल. तुमचे जे छिद्र आहेत चेहऱ्याच्या तिथं असणारे ते जे मोठे झालेले आहेत किंवा तिथं अजून काही जास्त त्रास होत आहे, वगळलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल. सुरकुते आलेले असतील तर तो देखील खूप चांगला फायदा, कारण बर्फामधला जो थंडावा आहे तो तुमच्या त्वचेला अशा पद्धतीने काय करेल, आखडून घेईल, खेचून घेईल आणि छिद्र जे आहेत ते देखील खूप लहान होतील आणि तिथं तुम्हाला जास्तीचा त्रास होणं, जास्तीची तेलकट त्वचा होणं याच्यापासून मुक्ती होईल. त्यातल्या त्यात हा बर्फाचा तुकडा जर तुम्ही ग्रीन टी मध्ये बुडवून घेतला, ग्रीन टी जी असते आपलं पिण्याचं, ते ग्रीन टी करा, तयार करा, तुम्ही त्याच्यामध्ये मिसळा, थोडंसं थंड झाल्याच्या नंतर बर्फाचा तुकडा त्याच्यामध्ये थोडंसं भिजवा आणि त्यांनी तुम्ही काय करा, अशा पद्धतीनं ती मसाज करा हलक्या हाताने. हा देखील खूप चांगला फायदा आहे चेहरा आकर्षक करण्यासाठी आणि ह्या सगळ्या समस्यांपासून दूर राहण्यासाठी. चौथा सोपा उपाय आहे ते म्हणजे फेशियल करण्याच्यासाठी काय करायचं, टोमॅटो जो असतो टोमॅटो अर्धा चिरा आणि अर्धा काप जो आहे तो हातामध्ये घ्या आणि अशा पद्धतीने 5 मिनिट 10 मिनिट गोलाकार फिरवा. त्याचा जो रस आहे तो पूर्णपणे तुमच्या चेहऱ्यावरती लागू द्या आणि तो एक 10 मिनिट 15 मिनिट वाळू द्या आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने ते धुवा. बघा चकचकीत झाल्याशिवाय राहणार नाही.
यासोबतच तुम्ही अधूनमधून गुलाबजल तुमच्या चेहऱ्याला लावू शकता, चंदनाची पावडर तुम्ही लावू शकता किंवा काकडी असेल किंवा अजून काही कुठली फळं असतील तर ती देखील आपण अशा पद्धतीने ज्यूस जो आहे त्याचा रस अशा पद्धतीने लावा. त्याच्यामध्ये असणारे जे विटॅमिन्स आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते आपल्या चेहऱ्याला पुन्हा नवी तकाकी देणार आहेत, चकाकी देणार आहे. सोबतच दिवसभरामध्ये पूरक पोषक समतोल आहार घ्या, त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आवर्जून खा. नक्कीच तुमची त्वचा फक्त चेहऱ्याचीच नाही तर एकूण संपूर्ण शरीराची नंबर एक होईल. तसेच रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप आवर्जून घ्या, कारण झोप चांगली होणं हे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी, चेहऱ्याच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. रात्रभर जर फ्रेश झोप झाली नाही तर आपला चेहरा उदास दिसतो, सुस्तावलेला दिसतो, तजेलदार दिसत नाही. त्यामुळे झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासाठी रात्रीचं जेवण लवकर करा. जेवण झाल्यानंतर अर्धा एक तासांनी तुम्ही फिरून या, तळपायाला मसाज करा. आल्यानंतर भ्रामरी नावाचं प्राणायाम, अनुलोम विलोम करा आणि शांत झोपून जा. 8च्या नंतर मोबाईल अजिबात बघू नका. झोप तुमची चांगली झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा फायदा चेहरा आकर्षक होण्यासाठी नंबर एक होईल. आणि सगळ्यात शेवटचं महत्वाचं आहे ते म्हणजे सतत आनंदी राहा, समाधानी राहा. कधीही कुठलीही जास्त काळजी, चिंता, भीती अजिबात मनामध्ये आणू नका. मागच्या घडून गेलेल्या गोष्टी ज्या आपल्या हातात नाही आहेत, नियंत्रणात नाही आहेत, त्याचा विचार सोडून द्या. भविष्याशी सुद्धा अनावश्यक जास्तीची चिंता करू नका. वर्तमानात जगा, प्रामाणिकपणे काम करत राहा, यश तुमच्या हातात येईल. तुमच्या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी मदत होईल. फक्त अट एकच आहे की कुठल्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका, मेंदूला भ्रष्ट करू नका, शुद्धीत राहून आयुष्याला उत्तर द्या. नक्कीच तुमचा चेहरा आकर्षक झाल्याशिवाय राहणारच नाही. तर नक्कीच आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची, कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच आपल्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगली आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.